नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवाराज्य न्यूज लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत लोह्यामध्ये आणि लोहा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून रणधुमाळी चांगली चालू आहे. त्यासोबतच एन सी पी अजितदादा गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे पहिले पाच वर्ष नगराध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. त्यासोबतच या चेहऱ्याची ओळख म्हणजे रात्री बाराला जरी फोन लावला तरी सातत्यानं सर्वसामान्य माणसाच्या कामाला जा धावून जाणारा, मी कोण आहे काय नाही, काचेच्या काळ्या काचा न वापरता काम पडल्यानंतर मोटरसायकलवर देखील फिरणारा आणि सर्वसामान्य माणसाची कामं करणारा कार्यकर्ता म्हणून ज्यांची ओळख आहे ते आपल्यासोबत आहेत शरद पवार साहेब. शरद पवार साहेब, तुमचं युवाराज्य न्यूज लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत. धन्यवाद.
नमस्कार.
साहेब, एकंदरीत पाहिला जर गेलं तर आता निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, जवळजवळ आता एक दोन तीन दिवस आपल्याकडे बाकी राहिलेत. एकंदरीत लोकांचा प्रतिसाद कसा आहे, तुम्हाला काय सांगाल?
लोकांचा प्रतिसाद एकदम उदंड आहे की लोकांनी ही चळवळ हातात घेतलेली आहे आणि जेव्हा लोक चळवळ उभा टाकते कुठली तर ते भल्या भल्याची वळवळ बंद करते. यावेळेस मला असं कुठलीच म्हणजे असं म्हणजे एकतर्फी election येत लोह्याची सध्या निवडणुका, कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये नेतृत्व आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब लोह्याचे आमच्या पॅनलचं राष्ट्रवादी पॅनलचं नेतृत्व करत आहेत आणि त्या भाजपाचं पॅनलचं नेतृत्व एक एकनाथ पवार नावासारखा नावाचा माणूस एक पुण्यावरून येऊन करत आहे. लोकांना विश्वास आहे चिखलीकर साहेबावर की बाबा रात्री बेरात्री अडीअडचणीला लोकांना धावून येणारे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आहेत आणि जवळ जवळपास पंचवीस वर्षापासून त्यांना या मतदारसंघाचा एक चांगला अनुभव आहे, त्याच्यामुळं लोकांचा विश्वास आहे आणि जेव्हा विश्वास माणसाला राहतो तेव्हा जीवनाची सुरुवात होत असते असं म्हणतात.
नक्कीच दादा, बरोबर आहे. खरंच खूप सु सुरुवात आहे. आपण तरुण वयापासून यामध्ये राजकारणामध्ये बऱ्याच ॲक्टिव्ह होतात, खूप सामाजिक कामं देखील चांगली केलात. एकंदरीत आपण पाच वर्षाच्या सत्तेमध्ये असं होतात, तुम्ही नगरसेवक होता, उपनगराध्यक्ष देखील होतात काही काळ, मध्यंतरी काही अडचण झाल्या, परंतु ह्या पाच वर्षामध्ये कशा प्रकारची कामं झाली काय सांगाल?
या पाच वर्षामध्ये त्या नगराध्यक्षांनी सगळ्याला घेऊन निवडून आले चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, परंतु नंतरच्या काळ त्यांनी एक सहा महिन्याच्या नंतर त्यांनी कोणाचंच ऐकायला तयार नव्हते. एक हिटलरला लाजवेल अशी त्यांनी हिटलरशाही केली आणि कुठलंच कोणाचं ऐकलं नाही. अमाप पैसा भ्रष्टाचारातून कमीला, सामान्य माणसाचे सामान्य प्रश्न सोडून बाजूला, जे घरकुलांचे एक खूप मोठा भ्रष्टाचार घरकुलामध्ये गुंटेवारीमध्ये अतोनात पैसे त्यांनी म्हणजे घरी बांधून नेल्यासारखं काम केलं त्यांनी. त्यामध्ये खूप ब ब्लिचिंग पावडर असेल, तुमचं पाणी पुरवठ्यामध्ये भ्रष्टाचार केला, स्ट्रीट लाईट लोह्याच्या बंद आहेत, घरकुलामध्ये दहा हजारापासून तीस हजारापर्यंत चाळीस हजारापर्यंत लोकांचे घरं अक्षरशः लोक किरायाने राहिले, गरीब लोक, त्या लोकांना फार वेठीस धरण्याचं काम केलं. अशा लोकांना लोक यावेळेस धडा शिकणारे, त्याच्यात कुठली म्हणजे अडचणीचा विषय नाही काही.
नक्कीच दादा, आपण एक गुंटेवारीचा देखील विषय काढला. आम्ही सहज लोह्यामध्ये चर्चा करत असताना आणि बाईट घेत असताना लोकांचं म्हणणं आहे की आम्ही गुंटेवारीला पैसे दिले परंतु आमचं कामं झालं नाही. मग असं परिस्थिती झाल्यानंतर आपण देखील काही आपण काय करू शकलो नाहीत का त्या काळात?
त्याच्यामध्ये चौकशी झाली, चौकशीमध्ये त्याच्यावर ठपका ठेवण्यात आला. परंतु कसं राहते, जिथं गाव शेवटी कसं असते नगरपालिका, गावातलेच माणसं काही अडचणीत येऊ लागली, सगळ्यांनी सांगितलं बा गावातली माणसं आपल्या अडचणीत, दुसरी माणसं अडचणीत येऊ आलेत आणि ज्यांनी पैसे दिले व्यापारी अडचणीत आले, याच्यामुळं सगळ्या गोष्टी अडचणीमधून मार्ग काढून हे केलं. परंतु त्या माणसांनी नगरपालिकेत कुठलंच रेकॉर्ड ठेवलं नाही. शिक्के डुप्लिकेट, गुंटेवारी डुप्लिकेट, कागदोपत्री डुप्लि डुप्लिकेट सगळं. आणि व्हेरिफिकेशन करायसाठी शिवसाहेबांनी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी व्हेरिफिकेशन करायसाठी एक पत्र काढलं, पण सहा महिने रजिस्ट्री पूर्ण बंद होत्या, कोणीच रजिस्ट्री ऑफिसला गेलंसुद्धा नाही आणि ते कुरिअर तिथं ऑफिसला हे सुद्धा केलं नाही, गेलं तर की म्हणजे व्हॅली आहे किंवा व्हॅलिड आहे किंवा नाही बघायसुद्धा गेलं नाही. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे, त्याच्यामुळं जनता त्यांना धडा शिकल्याशिवाय राहणार नाही यावेळेस.
नक्कीच दादा, गुंटेवारीचे पैसे देखून देखील त्याचं काम झालं नाही. जर आपण यावेळेस नगराध्यक्ष झालात, आपण थेट आता उमेदवार आहात, नगराध्यक्ष झाल्यानंतर या गुंटेवारीचे लोकांचे पैसे दिले होते, त्यांचे काम होतील का, काय होईल, काय सांगाल?
जे रेकॉर्डला आहेत ते कामं होतील. आता कोणी जर समजा ते न ते बाहेरच्या बाहेर केले तर ते होणार नाहीत ना कामं, अशी कशी होतील. परंतु पारदर्शकता कारभार राहील आमदार चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली. कुठल्याही गोष्टीमध्ये कोणाला अडचण येणार नाही. नगरपालिकेचं कामच काय असते, सुखसुविधा उपलब्ध करून देणे, नगरपालिकेचं स्थानिक स्वराज्य नाव आहे त्याचं, आणि ते उपलब्ध करून देणे नगरपालिकेचं प्रथम कर्तव्य आहे. परंतु ह्या माणसानं घरात फक्त झोपण्याशिवाय दुसरं काही काम केलं नाही. आपण लहानपणी म्हणत होतो घुबड घुमतो घुबड घुमतो आणि पैसा मागतो, याच्या पलीकडे त्यांनी दुसरं काहीच काम केलं नाही. फक्त दिवसा झोपी काढायच्या आणि संध्याकाळी नगरपालिकेमध्ये पैसे काय जमले ती घराला घेऊन जायची, याच्या पलीकडे दुसरं यानं काही काम केलं नाही.
म्हणजे दिवसभराचे सगळे गटवड बांधून संध्याकाळी घेऊन जायचं. आता आता दुसरी एक हे आहे की महाराष्ट्रभरची चर्चा झाली, एकाच घरचे सहा उमेदवार दिले, याचं कारण त्यांना उमेदवार मिळाले नाहीत का, याचं नेमकं कारण काय, का तुम्हाला तुमच्या माध्यमातून काय वाटतं?
माझे पैसे माझे पैसे माझे उमेदवार, त्याची ती भूमिका आहे.
हां
आपण नेहमी म्हणतो माझं गाव माझी जबाबदारी असती, परंतु त्याचं तसं नाही.
हां
माझं गाव माझी जहागिरी अशा पद्धतीचं वर्तन आहे.
हां
ते हे लोकशाहीला घातक कुठंतरी आहे. गेल्या बारीला दोनच घरचे होते तर गावात एवढी अंधाधुंदी कारभार भ्रष्टाचाराचा केला. आता तर सहा केलेत, सहा घरचे, दुसरे चार पार्टनर आणि दुसरे चार हाऊजी म्हणणारे आहेत. त्याच्यामुळं ढाळजच्या पलीकडे नगरपालिका जाणार नाही. त्याला कदाचित वाटलं असेल नगरपालिकेचा मिटिंगचा खर्च नगरपालिकेचा वाचेल, आपल्या ढाळजातच बैठक घ्या घेता येईल, अशा पद्धतीचं असेल धोरण. त्याच्यामुळे त्यांनी घरचे सहा आणि ते असे चार पाच देऊन असे कोरम पूर्ण करायचं असेल त्यांना.
बरं, आपल्या घरचे किती?
माझ्या घरचं कोणीच नाही. माझ्या इथं वारसा मला नगरपालिकेच्या, मी नगरसेवक स्वतः मी जवळपास दहा पंधरा वर्षापासून आहे, परंतु माझ्या घरी साधा ग्रामपंचायत सदस्यसुद्धा नव्हते. माझे आईवडील शेतकरी आहेत, माझे आजोबा शेतकरी होते, त्याच्यामुळं मला राजकीय वारसा कुठलाच पार्श्वभूमी नाही. सातत्यानं मी लोकांमध्ये राहतो, लोकांमध्ये कामं करतो. ह्या नगराध्यक्षानं कधीच, जे माजी नगराध्यक्ष सूर्यवंशी म्हणून, त्या माजी नगराध्यक्ष सूर्यवंशी म्हणून त्या माणसानं नगराध्यक्ष म्हणून कधी कोण्या गली चक्कर मारली नाही, नगराध्यक्ष म्हणून कधी पोलीस स्टेशनला गेले नाहीत, कधी दवाखान्यात गेले नाहीत, कधी तहसीलला गेले नाहीत, कधी पंचायत समितीला नाही, कधी बचत गटाचं काम करावं ती त्याची भूमिका नसती. फक्त लोकांना अडचणीत कसं आणावं आणि पैसे कसे खावं ही भूमिका त्यांची असते हमेशा नेहमीसाठी.
नक्कीच तुमची एक ओळख आहे, तुम्ही प्रोटोकॉल पाळत नाही, कधीही केव्हाही कोणत्याही का टाईमला काम करत असता. ही नेमकं कशी प्रेरणा मिळतो, कसं काय काय?
नाही, आम्ही मेरिटची उद्या एखादा एखादा विद्यार्थी जर हुशार असेल त्यांना कोण्याही परीक्षेला बसवा, पेपर एकदम ओके सोडतो त्यांना. तसा मी या ह्याच्या चळवळीमधला कार्यकर्ता आहे आणि चळवळीतला जेव्हा कार्यकर्ता राहतो त्यांना असं काम करा किंवा कुठं जा असं करायची गरज नाही, ते हमेशा कामामध्येच व्यस्त असतात.
नक्कीच आता विरोधक देखील बोलताना सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्या संदर्भात आम्ही सहकार्य केलं, आम्ही बांधला, आम्ही हे केलं, या संदर्भात तुमचं काय मत आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा सगळ्या तालुक्याला, जिल्ह्याला, सगळ्याला माहीत आहे की जागेच्या परमिशनपासून, जागा हस्तगत करण्यापासून, तुमच्या सगळ्या परमिशन, दगडाचं पूर्ण काम आम्ही देगलूरहून दगड आणलो, तिथून पाणी टाकण्यापासून बांधकामावर ते सगळ्याला सगळंच काम ते आम्ही आमच्या सगळे मित्र कंपनीनं आणि मी असं केलेलं आहे. आणि जे परमिशनचं काम आहे ते आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबाच्या नेतृत्वाखाली ते पूर्ण केलेले आहे. त्यावेळेस मी त्यांच्यासोबतच होतो. मध्यंतरी काही वैचारिक आमचे मतभेद झाले आणि आम्ही दूर एकमेकाच्या दूर गेलो. त्याच्यानंतरचं सगळ्या तालुक्याला माहिती आहे पुतळा कोण बसवला काय नाही, महात्मा बसवेश्वरांचा पुतळ्याचं काम कोणाच्या कोण परमिशन दिल्या, इथपर्यंत आणून कोण दिला, हे सगळं तालुक्याला शहराला माहीत आहे. परंतु मी केलो मी केलो म्हणण्यात त्याला काय म्हणजे तथ्य राहणार नाही.
नक्कीच साहेब, विकासावर सध्या निवडणुका चालू आहेत. त्यांच्या पाच वर्षाच्या काळामध्ये या लोहा शहरामध्ये एखादं क्रीडांगण असेल, एखादं ल दिवसभर असं व्यापारी लोकांनी, सगळ्या लोकांनी, जनतेने काम केल्यानंतर कुठेतरी अर्धा एक तास कुठे जाऊन गार्डनमध्ये बसावंसं वाटतं, एका झालं का एखादं असं काही?
त्यांनी त्यांच्या काळामध्ये फक्त लोहा शहरातले ओपन पेस विकून खाण्याचं काम केलेलं आहे. जे नगरपालिकेचे गुंटेवारीमधलं ओपन स्पे ओपन पेस होतं ते विकण्याचं काम केलेलं आहे. फक्त त्यांनी पैसे खाण्याशिवाय याच्या पलीकडे दुसरं काहीच काम केलं नाही. अहो, एवढी मातृसंस्था आहे, या मातृसंस्थेला त्याचा जो मुनीम ठेवला होता नगरपालिका सांभाळायसाठी, आम पा परळीहून आणून व्यवहारे म्हणायचा, त्याला सहज कधी विचारलं कुठं आहेस तू, काय चालय तुझं म्हणलं तर ते म्हणायचा गिरणीत बसलो म्हणायचा.
हां,
म्हणजे नगरपालिकेला गिरणी हा शब्द त्यानं दिला होता.
अरे बा.
इतक्या लेवलवर तिची घ घसरण म्हणजे पात्रता घसरली होती त्याची, बौद्धिक पात्रता. असं त्याच्यामुळं नगरपालिकेबाबतीत त्यांना फार म्हणजे असं बोलण्यास जनता खूप त्यांना ओळखून आहे सगळं गोष्टीचं.
नक्कीच दादा, त्या एक लास्ट टाईमला माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांचा कार्यक्रम झाला होता. सुरुवातीला त्यांनी तुमचं कौतुक केलं आणि नंतर फेविकॉल बरेच काही गोष्टी झाल्या ते त्यामध्ये, आणि नेमकं ते संपूर्ण प्रकरण काय घडलं आणि तुम्ही इकडे कशा आलात, काय सांगाल त्या संदर्भात?
मी चिखलीकर साहेबासोबत होतो, पंधरा वर्षे त्यांच्यासोबत काम केलो आणि कुठं आमचे वैचारिक मतभेद झाले होते तर एखादी आमचे वैचारिक मतभेद एखाद्या वेळेस बा एखाद्या ग कुटुंब प्रमुखानं जर सांगितलं तर जास्त दिवस ते वै वैचारिक मतभेद नसतात आमचे. ते त्या पद्धतीनं आमचं तिथं आम्ही कामाला हो काम होतो. माझे सगळे सहकारी मित्र तिथं का त्या साहेबासोबत होतो, मी एकटाच गेलो होतो. एकटा गेल्यामुळे एखादी आपण बघा ना, एखादी पक्षी असेल किंवा आपलं एखाद्या आपण जनावर बी असलं शे हे करतो, एखादी गेलं चुकून तर ते हुरहुर करते. तसं माझं होऊ झालं, मला बी तिथं करमत नव्हतं म्हणून मी वापस माझ्या माझ्या ठिकाणी आलो.
नक्कीच दादा, या भागाचा विकास करण्यासाठी सध्या विद्यमान आमदार साहेब तुमच्या पाठीमागे आहेत. एकंदरीत आपल्याला जर गुलाल लागला, आपण जर तीन तारखेला शरद पवार लोह्यातून नगराध्यक्षपदासाठी विजयी झालेत भरघोस मतांनी, झाल्यानंतर आपल्याकडं विकासाचं विजन काय आहे, आपल्याला काय करायचं?
आमदार चिखलीकर साहेब प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी लोहा शहरासाठी साडेसहाशे कोटी रुपयाचा विकास आराखडा म तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये ड्रेनेज लाईन आहेत. मराठवाड्यामध्ये पहिली नगरपालिका असेल की लोहा नगरपालिका की त्याच्यामध्ये ड्रेनेज लाईनचं काम आहे. त्याच्यामध्ये गार्डन आहे, प्लेग्राऊंड आहे, सकाळी वॉकिंगसाठी चालण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना ट्रॅक आहे, गार्डन आपलं स्टेडियम आहे, भगवान बाबा सभागृह आहे बाबांचं, त्याच्या अण्णाभाऊ साठेंचा पुतळ्याचं एक उचित स्मारक आहे त्याच्यामध्ये. असे अनेक प्रकारचे त्याच्यात अभिषे अभिषे अभि वाचनालय आहे, अभिस अभिस अभिषिका आहे, असे अनेक म्हणजे त्याच्यामध्ये साहेबाच्या ह्याच्यामध्ये नियोजनामध्ये काम आहे. आणि साहेबा साहेबाचे अजून चार वर्ष आमदारकीचे शिल्लक आहेत. साहेब सत्तेतले आमदार आहेत आणि अजितदादासारखा अर्थ खातं सांभाळणारा माणूस एक एक मजबूत अजितदादा बोली त्याचे चाले त्याचे वंदिले पावले म्हणतो आपण, त्या पद्धतीने अजितदादा एकदम आमच्या पाठीमागं साहेबाच्या पाठीमागं आहेत. आणि परवालाच इथं तटकरे साहेब आले होते, सुनीलजी तटकरे साहेब लोह्याला सभा झाली, त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं प्रतापराव जिल्ह्याचे नसून मराठवाड्याचे नसून राज्याचं नेतृत्व करणार आहेत. याचा अर्थच असा होतो की भविष्यकाळामध्ये एक महिना दोन महिन्यामध्ये चिखलीकर साहेबांना मध्ये मंत्रिमंडळामध्ये स्थान भेटण्याचे संकेत दिलेत त्याने. मग एवढं एवढं जर असेल तर आपला वाड्या आपला पाहिजे म्हणतो आपण. मग कुठं बी गेलं तरी आपल्याला त्या पंक्तीला जास्तीचा म्हणजे लाडू येणारच आहेत. त्याच्यामुळे लोहा सगळं आपलं चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली मतदान करेल, त्यांच्यावर विश्वास आहे. शेवटी संकट माणसाला विचारून येत नसते, संकटकाळी मदत करणारा माणूस शेजारी असला पाहिजे म्हणतात.
बरोबर बरोबर
अशा पद्धतीचं लोकांची विश्वास आहे साहेबावर की बाबा साहेब ठामपणे असतात. परवा आमच्या लोह्यामध्ये पूरपडी झाली होती, पूर खूप मोठ्या प्रमाणात आला. सकाळी भल्या फाटे पाच वाजता चिखलीकर साहेब हजर लोह्यामध्ये राहिले आणि नगराध्यक्ष म्हणून स्वतःला घेणारे लोकनियुक्त असं असणारे माणसं घरामध्ये झोपून होते. त्यांनी साधं फरकलं सुद्धा नाही कोण्या अण्णाभाऊ साठे इकडे कलालपेठ भागात, इंदिरानगर भागात साधे गेले सुद्धा नाहीत. हे लोकनियुक्त नसून नोटयुक्त आहेत, नोटयुक्त गजानन सूर्यवंशी नोटयुक्त आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांना गरिबाज लोकांची जाण कुठलीच नाही.
बरं, आता ही नोटयुक्त तुम्ही शब्द वापरला आहे, खरं तर एकंदरीत अशी देखील चर्चा आहे की बाबा शरद पवार हा खास माणूस आहे, परंतु कुठेतरी नोट नोटला बऱ्याच गोष्टी चालल्या आहेत, म्हणजे नेमकं काय होईल असं वाटतंय या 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 संदर्भात कसं वाटतं तुम्हाला?
मी सामान्य कुटुंबातला माणूस आहे. ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. त्याच्यामुळं लोक माझ्या पाठीमागं आहेत. लोकांना सुखसुविधा उपलब्ध पाच वर्षात झाल्या नाहीत. लोकांनी चळवळ हातात घेतली हो. त्याचं लोक चळवळ एकदा उभा टाकल्यावर तुम्हाला सांगितलंच मी पहिले की लोक चळवळ एकदा उभा टाकल्यावर भल्या भल्याची वळवळ बंद होती. त्याच्यामुळं अडचणीचा विषय कुठलाही राहणार नाही यावेळेस.
नक्कीच सर, त्यासोबतच जाता जाता या संपूर्ण लोहावासियांना काय आव्हान कराल, काय सांगाल चॅनलच्या माध्यमातून?
ह्या दोन तारखेला मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून शरद नामदेवराव पवार उभा आहे. माझ्यासोबत दहा प्रभागामध्ये वीस आमचे उमेदवार उभा आहेत. अशी मी नम्र विनंती करतो लोहावासियांना की येत्या दोन तारखेला कुठल्याही परिस्थितीमध्ये घड्याळ या चिन्हावर बटन दाबून भरघोस मताने विजयी करावे. आपण पहिलं म्हणत होतो की श्रीकृष्णाच्या बोटामध्ये म्हणजे श्रीकृष्णाच्या बोटामध्ये सुदर्शन चक्र आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लोकशाहीचं सुदर्शन चक्र आपल्या बोटात दिलेले आहे. त्याचा माध्यमाचा वापर करून येत्या दोन तारखेला हे भ्रष्टाचारी भस्मासूर जे लोह्यामध्ये बसलेलं आहे त्याचा नायनाट करण्यासाठी लोक सज्ज राहतील ही नम्र विनंती करतो आणि त्या दोन तारखेला त्याचा नायनाट करतील ही विश्वाससुद्धा आहे. आणि जेव्हा विश्वास राहतो तेव्हा जीवनाची सुरुवात होत असते.
नक्कीच धन्यवाद सर. आपण जेवढी कामं सांगितली ती ऑन कॅमेऱ्यामध्ये आम्ही पुन्हा देखील येणार आहोत. एवढी कामं पूर्ण होतील?
शंभर टक्के होतील, विषयच नाही. तुम्हाला आराखडा तयार आहे. आमचं माननीय चिखलीकर प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबाच्या माध्यमातून लिंबोटी धरणासुद्धा काम झालेलं आहे. ते दोन तीन महिन्यामध्ये आमचं ते जवळपास पाण्याचं कार्यान्वित होईल. काय अडचणीचा विषय कुठल्याही जाणार नाही. शेवटी कसं राहतं बघा, कामं करायसाठी असतात, लोकांना सेवा द्यायची नगरपालिकेचं काम असतो. उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, आमच्या जुन्या गावामध्ये कलालपेठमध्ये जिल्ह्यात जेवढं मोठं बौद्धविहार झालं नाही, एक चार कोटी रुपयाचं बौद्धविहार जुन्या गावामध्ये आमच्या चालू आहे काम, तुम्ही जाऊन पाहू शकता. अशा पद्धतीचा विकास चालू आहे, त्याच्यामुळे अडचणीचं काम कुठलं येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना दोन कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे सुशोभीकरणाचा, ते पण काम चालू आहे. असं आता महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळ्याला ते आपल्याला उपलब्ध करून घ्यायचं आहे, ते भविष्य काळामध्ये आपल्याला ते करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण आपल्याला तिथल्या बाजू त्या पद्धतीने तिथलं तिथली सगळी मंडळी बसून ते आपल्याला ठरवायचे कशा पद्धती करायचे. त्याच्यामुळे विकास कामाला कुठली बी अडचण येणार नाही भविष्यामध्ये.
अ, नक्की वा नक्की धन्यवाद दादा. आपण न्यू युवराज न्यूज लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधला त्याबद्दल आपले देखील मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा. Thank you.